दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक बारा डिसेंबर रोजी कर्जत शहरात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या तीन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून दुपारच्या सुमारास डिकसळ येथील रमेश ज्वेलर्स दुकानात चोरट्यांनी डल्ला मारला होता. या दहशत माजवणाऱ्या प्रकरणामुळे चोरांना पकडण्याचं मोठं आव्हान नेरळ पोलिसांसमोर होतं. डिकसळ येथील रमेश ज्वेलर्समध्ये बारा डिसेंबर रोजी दुकानाचे मालक हे दुकानात असताना दुपारी सव्वा एक वाजता एक दुचाकी त्यांच्या दुकानासमोर येऊन थांबली. तीस ते चाळीस वयोगटातील दोन व्यक्ती दुचाकीवरून उतरून दुकानात आले. त्यांनी सोन्याची बाली पाहिजे अशी मागणी केल्यावर दोन ग्रॅम वजनाची सोन्याची बाली दुकानदाराने दाखवण्यासाठी डब्बा बाहेर काढला. डब्बा बाहेर काढताच त्या दोघांपैकी एकानं तो डब्बा खेचून घेतला. त्यावेळी बिरगळ यांनी त्या तरुणाचा शर्ट पकडून त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या दोन्ही चोरांनी डब्बा हिसकावून घेत दुकान मालकाला ढकलून देत तेथून पळ काढला. ते पळून गेल्यानंतर या घटनेची आरडाओरड झाली. रमेश ज्वेलर्सचे मालक यांनी नेरळ पोलीस ठाणे येथे फोन करून घडलेल्या घटनेची माहिती दिली. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी तात्काळ डिकसळ येथील रमेश ज्वेलर्समध्ये पोहोचून घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर कर्जत नेरळ, कर्जत मुरबाड आणि चिंचवली कडाव या रस्त्यांवर नाकाबंदी करून तपास सुरू केला. खबऱ्यांच्या माध्यमातून पोलीस त्या अनोळखी चोरापर्यंत पोहोचले आणि रमेश ज्वेलर्समधून एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या बाल्या चोरणाऱ्या एकाला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीने चोरीचा गुन्हा कबूल केला असून नेरळ पोलिसांकडून चोरीत वापरलेल्या दुचाकी चालवणाऱ्या तरुणाचा शोध सुरू आहे. तर अटक करण्यात आलेल्या आरोपीला कर्जत दिवाणी न्यायालयात हजर केलं असता त्याला अठरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. lokshakti liveसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.